बिग बॉस मराठी 6च्या या सीझनमध्ये पहिल्यांदाच बीबीच्या मेकर्सकडून असा निर्णय घेण्यात आला आहे, जो याआधी कोणत्याही बिग बॉस मराठीच्या किंवा बिग बॉस हिंदीच्या सीझनमध्ये घेतला नव्हता. बिग बॉस मराठी 6 हा सुरू झाल्यापासूनच प्रेक्षक या सीझनमध्ये केलेल्या कास्टिंगवर आपल्या कमेंट्स बिग बॉस मराठीच्या ऑफिशियल पेजवर करत आहेत. परंतु अनेक लोकांना यावेळची कास्टिंग आवडली नाहीये, हे त्यांच्या कमेंट्समधून स्पष्ट होतंय. बिग बॉस हा एक गेमिंग शो आहे आणि या शोसाठी अनेकदा घरातील सदस्यांनाच शोसाठी कंटेंट द्यावा लागतो. परंतु जी गावाकडची लोकं आहेत त्यांनी कधी कॅमेराला फेसच केलेलं नाही आहे, त्यामुळे त्यांना पटकन कसं रिॲक्ट करावं हे समजत नाही. तसेच या शोसाठी घरात आणलेल्या सदस्यांचा एक गेमिंग माइंडसेट असायला हवा, म्हणजेच त्यांची स्ट्रॅटेजी, त्यांचा गेम हा आपल्याला दिसायला हवा. म्हणून बिग बॉस मेकर्सने बिग बॉसच्या पहिल्याच आठवड्यात थेट 9 सदस्यांना नॉमिनेट केलं आहे आणि त्यातील एक सदस्य पहिल्याच आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराचा निरोप घेणार आहे. वोटिंग लाईन्स देखील ओपन ठेवल्या आहेत. या नॉमिनेटेड कंटेस्टंट्समध्ये दिव्या, रोशन, अनुश्री, रुचिता, सागर कारंडे, दीपाली, करण, प्रभू आणि राधा यांची नावे आहेत. खरं तर कोणत्याच बिग बॉसच्या शोमध्ये पहिल्या आठवड्यात कोणताच सदस्य घरी जात नाही, म्हणजेच नो एविक्शन असतं आणि वोटिंग लाईन्सही बंद असतात. परंतु या सीझनमध्ये पहिल्यांदाच पहिल्याच आठवड्यात एका सदस्याचे एविक्शन होणार आहे. हा मोठा निर्णय कलर्स मराठीच्या मेकर्सने घेतला आहे.